ते पाहूया.
खरं. ऑपरेशन सिंदूरनंतर जे भारताची लष्करी धोरणं आहेत त्यांच्यामध्ये मध्यम टप्प्यात किंवा दीर्घकालीन असे काही बदल आपल्याला होतील असं वाटतंय का?
असं आहे, लष्करी धोरणं जी आहेत ना ती एक जसं आपण जर एक सैन्याशी कसं प्रतिसाद द्यायचा आणि सैनिकी कारवाईचा, ही दहशतवादी कारवाई आणि त्याला आपण प्रतिसाद दिलेला आहे. त्यामुळे धोरणात काही बदल नाही आहे. पण मी निश्चित सांगू शकतो की भारत यापुढं सगळ्या जगात एक अत्यंत कणखर राष्ट्र म्हणून ओळखलं जाईल. आधी ओळखलं जातं, पण ते आता जास्त ओळखलं जाईल, कारण आपण जसं इस्रायलने करून दाखवलं तसं आपण करून घेतलेलं आहे. आणि आपण इस्रायलने केलं म्हणून आम्ही केलं असं प्रश्न नाहीये. भारत हे स्वतः आपली आपल्या ज्याला म्हणतात ना गट्स आहे, आमच्या खंबीर आहे आणि आम्ही जे करून दाखवलं ते निश्चितच एक त्याचं नवीन एक आपण पायंडा पाडलेला आहे. दोन आधी केले होते, हा तिसरा पायंडा आहे. आणि ह्याबद्दल भारताची जे आंतरराष्ट्रीय समुदायातली जी पोत आहे ती निश्चित वाढणार आहे. आणि भारताकडं आता <coughs> भारताची भारतीय सैन्य दलांकडं एक अत्यंत उत्तम सैन्य दल म्हणून पाहिलं जातं, ती पोत आधी आणखीनच वाढणार.
खरं. या सर्जिकल स्ट्राईकमध्ये ड्रोन टेक्नॉलॉजी असेल, सॅटेलाइट्स असेल याचा वापर केला गेला आणि हे संपूर्ण युद्ध हे तंत्रज्ञानावरती आधारित अशा प्रकारची कारवाई होती. सायबर वॉरफेअर सुद्धा कदाचित त्याच्यामध्ये पुढे येण्याची शक्यता आहे, आपण काय सांगाल?
प्रचंड माझं असं मत आहे. प्रथम म्हणजे तंत्रज्ञान हे जे सगळं खेळलं गेलेलं आहे ते कुठल्याही आपण कुठल्याही प्रकारे सीमेचं उल्लंघन न करता केलं गेलेलं आहे. त्यामुळे हा सगळा टेक्नॉलॉजी आहे, तंत्रज्ञानाचा खेळ, ही सगळी तंत्रज्ञान तंत्रज्ञानाचा विषय आहे. अर्थात ते तंत्रज्ञान वापरले ते आपल्या सैन्य दलाने वापरलं आणि सायबरचा याच्यात अत्यंत महत्वाचा सहभाग, कारण हे संपूर्ण मी आपल्याला सांगत होतो की वीस मिनिटात कारवाई व्हावी आणि ती वेगवेगळ्या ती वेगवेगळ्या जागेने व्हावी, हे हे याच्यात संपूर्ण सायबरचंच काम आहे आणि काही काम नाहीच आहे. त्यामुळं तंत्रज्ञान, सायबर हे तंत्रज्ञान आहे, सैन्य दल आणि ज्याला म्हणतात नेतृत्व, या सगळ्यांचा हा सुरेख संगम आहे असं मला म्हणतात.
तर सामान्य नागरिकांना आपण काय सांगाल, त्यांनी आता नेमकी काय काळजी घ्यायला हवी? देशभक्तीबरोबर शिस्त, संयम आणि रणनीतीचं महत्त्व आपण